श्री पंचमुखी हनुमान देवस्थान येथे हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
हनुमान जन्मोत्सव पूर्वसंध्येस सोमवारी संध्याकाळी साधारणतः 108 प्रकारच्या विविध वनौषधींची हवन सामग्रीचा, विविध फळांचा रस, दूध, दही, तूप, मध, शर्करायुक्त रसानं वसंत महाकुंभाभिषेक करण्यात आला. विविध नद्यांना आवाहन करून जलाभिषेक, वर्षाभिषेक स्नान घालण्यात आलं. मंगळवारी पहाटे सुप्रभातम व सुंदरकांड पठणानंतर सूर्योदयानंतर जन्मोत्सव कार्यक्रम सुरू झाला. अंगाई गीत गात महिला भाविक आनंदानं नामकरण करण्यात आल्यानंतर याची देही याची डोळा अनुभवला. षडोपचार अभिषेक व पूजा करून अलंकार सेवा महाआरती करण्यात आली. श्री पंचमुखी हनुमान मूर्ती विविध आभूषणे घालून सजवण्यात आली होती. दिव्यांचे प्रकाश झळकत होते. भक्ती, मंगलमय व प्रसन्न वातावरणात पंचमुखी हनुमानाचे रूप अधिक सुंदर व तेजस्वी वाटत होते. संपूर्ण देवस्थान गाभारा आकर्षक फुलांनी व केळ्याच्या झाडांनी दाक्षिणात्य शैलीने सजवण्यात आला. श्री नागराज शास्त्री रासकोंडा, श्री शिवराम कुडक्याल पंतलू व सहकाऱ्यांनी वेद मंत्रोच्चारात सर्व धार्मिक विधी केला. श्री विष्णू सुदर्शना शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली सामूहिक 108 हनुमान चालिसा पठण करण्यात आलं.
పాలి సీతా సమేత లాలే హరి రామ రామ లాలే అని ఇట్లు జనులు పాడేరు లాలే.
सहज बदन तुमरो जस गावै, अस कहि श्रीपति कंठ लगावै. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद शारद.
श्रीराम ब्रह्मणे नमो नमः. बोलो पवन पंचमुखी हनुमान के जय. श्री राम जय श्री राम.
हनुमान जन्मोत्सवानिमित्त पंचमुखी हनुमान देवस्थानम येथे पहाटे 4 वाजल्यापासून सुंदराकांड पारायण, सुप्रभातम सेवा, त्यानंतर षोडश रुद्राभिषेक झाल्यानंतर जन्मोत्सवाचा कार्यक्रम झाला. यावेळी मोठ्या संख्येने हनुमान भक्त सहभागी झाले होते. यावेळी जन्मोत्सवानंतर अंगाई गीत म्हणून राम रघु रामलाली या सुमधुर गीतांनी परिसर दणदणून गेलाय. नंतर ना अलंकार सेवा झाल्यानंतर भाविकांना श्रीचे विश्वरूप दर्शन घेता आलं. भाविकांचा प्रचंड दर्शनासाठी रांगा म्हणजे आहेत. तर या ठिकाणी हनुमान जन्मोत्सवानिमित्त स्वर्गीय चेतन लक्ष्मीनारायण गुर्रम यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. या रक्तदान शिबिरातील युवकांनी चांगला प्रतिसाद देत आहेत.
दरम्यान स्वर्गीय चेतन गुरम स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवा हनुमान भक्तांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करत सहभाग नोंदवला. या जन्मोत्सव कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजमहेंद्र कमटम, सत्यनारायण गुर्रम, यादगिरी बोम्मा, प्रकाश इप्पलपल्ली, सुधाकर सिंगम, जगदीश करे, श्रीनाथ चिंताकिंदी, पवन बोम्मा, भालचंद्र मच्छा, प्रवीण इप्पलपल्ली, श्रीनिवास बत्तुल, विवेक गुंडेटी यांनी परिश्रम घेतला.